भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी हिंगोली, वसमत आणि कळमनुरी या तीनही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने होत असलेल्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मराठवाड्याचे भूमिपुत्र, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाणजी, माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आपल्या हिंगोलीचे अत्यंत कार्यक्षम, ज्यांचा मी नेहमी उल्लेख कार्यसम्राट आमदार म्हणून करतो असे तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार गजानन भाऊ घुगे, रामरावजी वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, हिंगोली नगरपालिकेच्या आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती नीताताई बाबाराव बांगर, कळमनुरीचे आपल्या उमेदवार श्रीमती वैशालीताई संजय कावडे आणि वसमतचे आपले उमेदवार आपले उमेदवार श्रीमती सुषमा शिवदास बोडेवार, या ठिकाणी मंचावर उपस्थित श्री उमेश नागरे, श्री फुलाजी शिंदे, श्री रवींद्र सोनी, गुरुपादेश्वर महाराज, रमेश बगडिया, कांता गुडेवार, अशोक शर्मा, रजनीश पुरोहित, प्रशांत सोनी, के के शिंदे, नारायण खेडकर, सुनील देवडा, पवन उपाध्याय, मिलिंद यंबल, सुनील भुक्तर, दिवाकरराव माने, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, काल सव्वीस नोव्हेंबर होता. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते स्वीकारलं, ते अंगीकारलं आणि ते भारताला अर्पण केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संपूर्ण भारतामध्ये ते लागू केलं. आणि म्हणून सव्वीस नोव्हेंबरचा दिवस हा याकरता महत्त्वाचा आहे की त्या दिवशी आपल्या संविधानाने आपल्या देशाला लोकशाही दिली आणि या लोकशाहीने या देशात एक समतेचं आणि प्रगतीचं राज्य आणलं. या लोकशाहीने सगळ्यात महत्त्वाचं जर काही काम केलं असेल तर आपल्यापैकी प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. टाटा बिर्ला असो की गरीबातला गरीब असो, प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने दिला आणि आपल्यावर जबाबदारी टाकली. दर पाच वर्षांनी देश कोणी चालवायचा आपण ठरवतो, दर पाच वर्षांनी राज्य कोणी चालवायचं आपण ठरवतो, दर पाच वर्षांनी जिल्हा कोणी चालवायचा आपण ठरवतो, दर पाच वर्षांनी शहर कोणी चालवायचं हे देखील आपण ठरवतो. त्यामुळे आपलं भाग्य, आपलं भविष्य, आपलं भवितव्य हे या संविधानाने आपल्याच हातामध्ये दिलं आणि आपल्याला सांगितलं की तुम्हाला हा अधिकार आम्ही देतोय, तुम्ही योग्य नेते निवडा आणि योग्य प्रकारे प्रशासनाचं संचालन करा. खरं तर एक फार मोठा बदल या संविधानाच्या माध्यमातून झाला. शेकडो वर्षापर्यंत आपल्या देशामध्ये राजा हा राणीच्या पोटातून पैदा व्हायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा. पण या संविधानाने सांगितलं राणीच्या पोटातून राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल. लोक ज्याला मतदान करतील तो खऱ्या अर्थानं राजा होईल. आणि म्हणूनच ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. अनेक लोक या ठिकाणी आमिष देतात, अनेक लोक निवडणुकीच्या काळामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करतात, पण आपण मात्र मतच केलं नाही. परिणाम काय झाला? शहरामध्ये जे लोक आले त्यांना राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या. शहरामध्ये त्यांच्याकरता पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था झाल्या नाहीत. घनकचऱ्याचं व्यवस्थापन न झाल्यामुळे अनेक शहरं ही कचऱ्याने भरलेली आपल्याला पाहायला मिळाली. सांडपाणी, घाण पाणी, मैल्याचं पाणी हे नालीतनं वाहून जाताना मच्छर, रोगराई ही पसरताना आपल्याला पाहायला मिळाली. तेच पाणी आपल्या विहिरीमध्ये, आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये, तलावामध्ये गेल्यामुळे आपले जलस्रोत खराब झाले, आपल्या जमिनी खराब झाल्या. एकूणच शहरीकरणाचा योग्य विचार न केल्यामुळे आपली शहरं बकाल झाली. देशामध्ये पहिल्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार दोन हजार चौदामध्ये आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो. देशाचा जो जी डी पी आहे त्याच्या पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो. शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात शहरात तयार होतात. त्यामुळे शहराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शहरात राहणाऱ्या लोकांनाही मूलभूत सुविधा द्याव्या लागतील, त्यांनाही चांगलं जीवनमान द्यावं लागेल, त्यांच्या जीवनातही परिवर्तन करावं लागेल. आणि म्हणून पहिल्यांदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी या देशाच्या इतिहासामध्ये गावांसोबत शहर विकासाचा कार्यक्रमही हातामध्ये घेतला आणि लाखो कोटी रुपये हे शहर सुधारणेकरता त्या ठिकाणी देण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झालं आणि त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने देखील ते काम सुरू केलं. आपला प्रयत्न आहे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं मुबलक पाणी असलं पाहिजे, प्रत्येक घरामध्ये तीनशे पासष्ट दिवस शाश्वत स्वच्छ पाणी आलं पाहिजे. आमच्या माता भगिनींना पाणी भरायला कुठेही जावं लागू नये याकरता मोठ्या प्रमाणात अटल अमृतची योजना आली की ज्या योजनेतनं हजारो कोटी रुपये आपल्याला मिळाले. त्यासोबत आपल्या संपूर्ण शहरांमध्ये भुयारी गटाराच्या योजनेचं काम आपण सुरू केलं. आज जवळपास दोनशे शहरातलं हे काम चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं घाण पाणी, सांडपाणी हे जमा करायचं, त्याच्यावर प्रक्रिया करायची, त्यातली जी काही मैला आहे त्याला खतात परिवर्तित करायचं आणि चांगलंच पाणी नदी नाल्यामध्ये सोडायचं, अशा प्रकारचं काम आपण सुरू केलेलं आहे. पावसाळी नाल्यांचं काम असो, रस्त्यांचं काम असो, उद्यानांचं काम असो, आरोग्य व्यवस्थेचं काम असो, शाळांचं काम असो, वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात शहरांना बदलण्याकरता आज निधी आपल्याकडे आहे. एकट्या महाराष्ट्राला माननीय मोदी साहेबांनी पन्नास हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले. तुम्ही बघा, महाराष्ट्र आपलं जे राज्य आहे या राज्यामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात. साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक हिंगोली सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. चाळीस हजार गावं आणि चारशे शहरं. या चारशे शहरांमध्ये जर आपण सोयी उभा उभ्या केल्या नाहीत, तिथलं जीवनमान जर आपण बदललं नाही तर या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांवर त्याचा काय परिणाम होईल हे समजून आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही कामं सुरू केली. आणि मला आनंद आहे की मागच्या काळात आपण हिंगोलीमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष बनवला, आपण आमच्या तानाजीराव सारखा एक चांगला आमदार दिला आणि मोठ्या प्रमाणात या हिंगोलीला त्या काळामध्ये मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी दिला. ड्रेनेजचं काम असेल त्याला सत्तर कोटी रुपये दिले, नवीन इमारतीला अकरा कोटी, नगर परिषदेच्या पंचायत समितीच्या इमारतीला बारा कोटी रुपये दिले. शहराच्या रस्त्यांच्या दोन टप्प्यांमध्ये जे पैसे दिलेत आणि जे देऊ घेतलेले आहेत दोनशे पंधरा कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर तानाजीरावांच्या माध्यमातून मग ते शिवाजीराव देशमुख आपलं सभागृह असेल, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी भवन असेल, भगवान बाबा उद्यान असेल, महेश उद्यान असेल, अग्रसेन उद्यान असेल, अशी अनेक कामं ही तानाजीरावांनी या ठिकाणी केली आणि मोठ्या प्रमाणात निधी आपण उपलब्ध करून दिला. जलेश्वर तलाव हा एक अत्यंत मोठा तलाव ज्याचा उल्लेख केला, हैदराबादच्या धर्तीवर त्या ठिकाणी जसा टँक बंड आहे हैदराबादमध्ये तसा तो तलाव करण्याची या ठिकाणी तानाजीरावची इच्छा होती, त्याकरताही पंचवीस कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यामध्ये दिले आहेत, त्याचं काम देखील चालू आहे. आणि मी हेही आश्वस्त करतो, मला तानाजीरावांनी विनंती केली होती की याचं काम करताना त्या ठिकाणी काही अतिक्रमण होती ती काढावी लागली, ज्यांची अतिक्रमणं निघालेली आहेत पुनर्वसन केल्याशिवाय आपण राहणार नाही. मला हे सांगितलं पाहिजे की मोदीजींनी आपल्याला सांगितलं शहरामध्ये बसलेला आहे, जो झोपडपट्टीमध्ये राहतोय अशा प्रत्येकाला तुम्ही घर द्या. आणि म्हणून नुकतंच आपल्या सरकारने दोन नवीन शासन निर्णय केले आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून अतिक्रमित जमिनीवर बसलेले जे लोक आहेत त्यांचं अतिक्रमणही आपण नियमाकुल करणार आहोत आणि त्यासोबत त्यांना अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता देखील आपण प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये देणार आहोत. जो झोपडीमध्ये आहे त्यालाही अडीच लाख रुपये हे या ठिकाणी कच्च्या घरातनं पक्क्या घरामध्ये येण्याकरता प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातनं नगरपालिकेच्या माध्यमातनं आपण देण्याचा निर्णय केलेला आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी कामं झाली आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अकोला बायपास जो आहे त्याच्या सुधारणेसाठी ऐंशी कोटी रुपये आपल्याकडे आले आहेत. या ठिकाणी रेल्वे उड्डाण पुलाकरता चौवेचाळीस कोटी रुपये, वाडी पाणी पुरवठा योजना चौऱ्याऐंशी कोटी रुपये त्याचं भूमिपूजन आपण केलं आहे. हिंगोली रेल्वे स्थानकाचा विकास आपण या ठिकाणी केलेला आहे. अनेक कामं मला या ठिकाणी सांगता येतील, पण त्यासोबत काही कामं अजून आपल्याला करायची आहेत. सातत्याने तानाजीराव त्याचा पाठपुरावा करत असतात. सिद्धेश्वर धरणावरनं नवीन योजना आपल्याला करायची आहे, जी योजना आहे त्याला सौर योजनेमध्ये त्याचं विजेचं बिल आपल्याला परवडत नाही, त्यामुळे संपूर्ण सौर ऊर्जेवर आपल्याला त्याला न्यायचं आहे. दुसऱ्या टप्प्याचे तिसऱ्या टप्प्याचे रस्त्यांचे सत्याहत्तर कोटी रुपये, नवीन व्यापारी संकुल आपल्याला उभारायचं आहे.
वेगवेगळी ही जी कामं या ठिकाणी आपण संकल्पित केली आहे, मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे की आपण या निवडणुकीमध्ये नगरपालिकेमध्ये नीताताई बाबाराव बांगर यांना निवडून आणल्यानंतर ही सगळी कामं करून देण्याचं वचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. मी हे वचन देण्याकरता या ठिकाणी आलो आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा, आमचा कारभार आपण आजपर्यंत बघितलेला आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही केवळ भाषणं देऊन जाणारे लोक नाही आहोत. आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये एक वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने न भूतो असा दणदणीत विजय विधानसभेमध्ये आपल्याला प्राप्त झाला. विधानसभेचा विजय प्राप्त झाल्याबरोबर त्या ठिकाणी अनेकांनी बोलणं सुरू केलं, अरे भाजपच्या आणि महायुतीच्या एवढ्या जागा आल्या, आता हे काय करणार? तर म्हणाले आता हे लाडक्या बहिणीची योजना बंद करणार. एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा devabhau मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करू शकत नाही. पण लाडकी बहीण योजना करून आम्हाला थांबायचं नाही आहे. मी नीताताई तुम्हाला सांगतो, वैशालीताई आणि सुषमाताई तुम्हालाही सांगतो, तुम्ही निवडून येणार आहात, तुम्हाला या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीपुरतं मर्यादित न राहता माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. आता माझ्या बहिणी या केवळ लाडक्या बहिणी नाही तर लखपती दीदी झाल्या पाहिजे. मोदीजींनी आपल्याला लखपती दीदीचा मंत्र दिला. महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण पन्नास लाख लखपती दीदी होत आहेत. आम्हाला एक कोटी लखपती दीदी करायची, या लखपती दीदी झाल्या पाहिजेत. याकरता खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. आम्ही त्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. लोक म्हणाले इलेक्शन पर्यंत देतील, नंतर देणार नाही. आम्ही मोफत वीज दिली आहे, पाच वर्ष पूर्ण मोफत वीज देणार आहोत आणि आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर चोवीस तास तुम्हाला ती वीज मिळणार आहे. दिवसा बारा तासाची वीज देखील शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. आज आपण पाहतोय शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर बत्तीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांकरता या ठिकाणी दिले. समाजातल्या प्रत्येक वर्गाचं कल्याण झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आमच्या हिंगोलीच्या संदर्भात मागच्या काळामध्ये इथला आपण जो काही बॅकलॉग आहे तो कॅल्क्युलेट केला. तो बॅकलॉग कॅल्क्युलेट करून इथे सिंचनाच्या सोयी झाल्या पाहिजे म्हणून सातत्याने तानाजीराव आमच्या मागे लागायचे. शेवटी आम्ही राज्यपालांकडे प्रस्ताव पाठवला आणि तो प्रस्ताव पाठवून अनेक कामं आता आपण या ठिकाणी हातामध्ये घेतो, काही बंधारे आपण हातामध्ये घेतो, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये चांगल्या सोयी झाल्या पाहिजेत, हा आपला प्रयत्न आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला अजून खूप गोष्टी करायच्या आहेत. पण या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर तुमचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी कायम राहायला पाहिजे. आज या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहायला पाहिजे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जर मोदीजींनी दिलेला पैसा, महाराष्ट्र सरकारने दिलेला पैसा, हे सगळं जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं असेल तर पोचवणारे देखील प्रामाणिक लोक असले पाहिजे, पोचवणारे चांगले लोक असले पाहिजेत, असे लोक असले पाहिजेत की त्यांनी काही चूक केली तर आम्हाला त्यांचा कान धरता येईल. आज या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष असले आणि कदाचित त्यांच्या हातून काही चूक झाली, अशोकराव आहेत, मेघनाताई आहेत, आमदार साहेब आहे, मी आहे, आम्ही त्यांना समजवू शकतो आणि त्यांच्या हातून योग्य काम घडवू शकतो. पण या ठिकाणी केवळ असे लोक आले की ज्यांना फक्त आणि फक्त माल कमवायचा आहे तर तुमचं त्या ठिकाणी काही कल्याण होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. मी कोणावर कधीच टीका करत नाही, मी टीका केली नाही. या पूर्ण निवडणुकीमध्ये मी कुठल्या पक्षावर बोललो नाही, व्यक्तीवर बोललो नाही, कारण मला ते बोलण्याची आवश्यकता नाही. माझ्याकडे सकारात्मक कार्यक्रम आहे, परिवर्तनाचा कार्यक्रम आहे, समाजाच्या कल्याणाचा कार्यक्रम आहे, विकासाचा कार्यक्रम आहे. तो विकासाचा कार्यक्रम घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, दोन तारखेला कमळाचं बटन दाबा. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हे वचन तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.